आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सत्राची सांगता. आयकर कायदा सोपा करणारं नवीन आयकर विधेयक लोकसभेत सादर. वाळू माफियांवर मकोका लावण्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे संकेत. आणि ६५ वर्षांवरच्या रिक्षा आणि टॅक्सी चालकांना निवृत्ती सन्मान योजनेअंतर्गत 10,000 रुपये सन्मान निधी दिला जाणार. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा संपल्यामुळे संसदेची दोन्ही सभागृह आज येत्या 10 मार्चपर्यंत स्थगित करण्यात आली. गेल्या महिन्यात 31 जानेवारी रोजी अधिवेशनाचा पहिला टप्पा सुरू झाला होता. अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यात 112% उत्पादकता नोंदवली गेल्याचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलं. राष्ट्रपतींनी संसदेच्या संयुक्त अधिवेशनाला दिलेल्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावरील चर्चेत 177 सदस्यांनी 17 तासांहून अधिक काळ भाग घेतला, तर 2025-26च्या सर्वसाधारण अर्थसंकल्पावरच्या चर्चेत 170 सदस्यांनी भाग घेतल्याचं त्यांनी सांगितलं. वक्फ दुरुस्ती विधेयक 2024 बाबतच्या संयुक्त समितीचा अहवाल आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये विरोधकांच्या गदारोळात सादर करण्यात आला. समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी हा अहवाल सभागृहात मांडला. त्यानंतर विरोधी पक्ष सदस्यांनी गोंधळ घातला. विरोधी पक्ष सदस्यांच्या मागणीनुसार लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी अहवालात असहमतीच्या सूचना जोडण्याची परवानगी दिली, तर त्याला भाजपाची कोणतीही हरकत नसल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. त्यानंतर CONGRESS, द्रमुक, समाजवादी पक्ष, टीएमसी आणि इतर विरोधी पक्ष सदस्यांनी अहवालाविरोधात निषेध नोंदवत सभात्याग केला. राज्यसभेत आज सकाळी कामकाज सुरू झाल्यावर भाजपा खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी अहवालाची प्रत सभागृहात मांडली. त्यानंतर विरोधी पक्ष सदस्यांनी गोंधळ घातला. राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड यांनी त्यांना कारवाईचा इशारा दिला. अहवालामधून असहमती अथवा सूचनांचा कोणताही भाग वगळण्यात आला नसल्याचं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी स्पष्ट केल्याचं ते म्हणाले. तहकुबीनंतर सभागृहाचं कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर समितीच्या बैठकीत विरोधी सदस्यांनी दिलेल्या असहमतीच्या नोंदी अहवालात समाविष्ट केल्या नसल्याचा आरोप विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केला. हे लोकशाही विरोधी पाऊल असल्याचा आरोप त्यांनी केला आणि अहवालात मतभेद समाविष्ट नसतील तर तो समितीकडे परत पाठवावा असं ते म्हणाले. त्याला उत्तर देताना विरोधकांनी या मुद्द्यावरून सभागृहाची दिशाभूल केल्याचा आरोप संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी केला. अहवालाचा कोणताही भाग, कार्यवाही अथवा असहमती सूचना हटवण्यात आल्या नसल्याचं ते म्हणाले.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज नवीन आयकर विधेयक लोकसभेत मांडलं. विद्यमान आयकर कायदा सोपा आणि सुटसुटीत करण्यासाठी हे नवीन विधेयक सरकारनं सादर केलं आहे. हे विधेयक संसदीय स्थायी समितीकडे पाठवण्याची शिफारस सीतारामन यांनी केली. आगामी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी समितीनं अहवाल सादर करावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
नव्या आयकर विधेयकात धोरणात्मक बदल किंवा करांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल नाहीत. महत्त्वाचं म्हणजे यातून मागील वर्ष, असेसमेंट इयर हे उल्लेख काढून टाकले आहेत. वेतनाच्या संदर्भातल्या सर्व तरतुदी एकाच ठिकाणी घेतलेल्या आहेत. ग्रॅच्युइटी, कपात, निवृत्तीवेतन वगैरेंचा समावेशही वेतनासोबतच आहे. या विधेयकात जुन्या कायद्याच्या तुलनेत 23 परिच्छेद आणि 283 कलमं कमी आहेत. कायदा लोकांना अधिक सोप्या पद्धतीनं समजावा यासाठी आधीच्या तुलनेत जास्त तक्ते आणि समीकरणं आहेत. TDS TCS सुलभ होण्यासाठी यासंदर्भातल्या तरतुदी तक्त्यांच्या स्वरूपात दिलेल्या आहेत. शिवाय स्वयंसेवी संस्थांसाठीच्या तरतुदी सोप्या भाषेत लिहिल्या आहेत. विधेयक तयार करताना सरकारला 21,000 सूचना प्राप्त झाल्या, त्यातल्या योग्य सूचनांचा समावेश केल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या.
जलसंधारण विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येत असलेलं जलयुक्त शिवार हे महत्वाकांक्षी अभियान असून लोकसहभागातून झालेली कामं जलक्रांतीच्या दिशेनं पडलेलं पाऊल असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. जलसंधारण विभागाअंतर्गत 601 नवनियुक्त अधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रांचं ऑनलाईन पद्धतीनं वितरण करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. प्रातिनिधिक स्वरूपात 6 उमेदवारांना प्रत्यक्ष नियुक्तीपत्रांचं वितरण MUMBAI त यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहात झालेल्या समारंभात करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. वाळू माफियांना रोखण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून त्यांच्यावर मकोका लावणं, हद्दपार करणं अशा कडक कारवाया करण्यात येणार असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. ते आज अकोल्यात भाजपच्या विभागीय मेळाव्यादरम्यान बोलत होते. कडक कायदे असणारं नवं वाळू धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. ज्या नेत्यांना जनतेत जाऊन कामं करता येत नाहीत ते EVM मशीनवर ठपके ठेवत असल्याचा आरोप विरोधकांवर करताना महायुतीत कुठलीही नाराजी नसल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भंडारा जिल्ह्यात वैनगंगा नदीच्या काठावर अवैध वाळू उपसा करणाऱ्या 2 ट्रकवर तहसीलदारांनी कारवाई केली आहे. पवनी तालुक्यातल्या कातखेडा घाटावर तहसीलदारांनी काल रात्री धाड टाकली, तेव्हा वाळू चोरी होत असल्याचं उघडकीला आलं. या प्रकरणी 2 ट्रक ताब्यात घेण्यात आले असून वाळू चोरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. 65 वर्षांवरच्या रिक्षा आणि टॅक्सी चालकांना निवृत्ती सन्मान योजनेअंतर्गत प्रत्येकी 10,000 रुपये सन्मान निधी दिला जाणार आहे. धर्मवीर आनंद दिघे MAHARASHTRA ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातल्या असंघटित क्षेत्रातल्या रिक्षा आणि टॅक्सी चालकांना सामाजिक योजनांचा लाभ पुरवण्यासाठी या महामंडळाची स्थापना झाल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. त्यासाठी रिक्षा आणि टॅक्सी चालकांना या महामंडळात नोंदणी करावी लागणार आहे. याखेरीज महामंडळाच्या सभासद चालकांना आयुर्विमा, अपघात विमा अशा योजना राबवण्याचे प्रस्ताव विचाराधीन आहेत. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची CONGRESS च्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. CONGRESS चे राष्ट्रीय महासचिव के. सी. वेणुगोपाल यांनी आज प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली. तर विजय वडेट्टीवार यांची CONGRESS च्या विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. रेडिओ हा माहिती, शिक्षण आणि मनोरंजनाचा विश्वासू स्रोत असल्याचं माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी म्हटलं आहे. ते आज जागतिक रेडिओ दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित केलेल्या रेडिओ महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. आकाशवाणी ही जगातली सर्वात मोठी प्रसारण संस्था असून ही देशाच्या 98% लोकांपर्यंत पोहोचत आहे. आकाशवाणीने सर्वसामान्य श्रोत्यांमध्ये हवामान बदलाविषयी जागरुकता निर्माण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आकाशवाणीच्या महासंचालक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल यांनी यावेळी सांगितलं. लोकांचा आकाशवाणीच्या बातम्या आणि कार्यक्रमातल्या माहितीवर विश्वास आहे, असंही त्या म्हणाल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार राजन साळवी यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. ज्या पक्षातून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली त्या पक्षाला सोडून जाताना दुःख असल्याचं मनोगत यावेळी राजन साळवी यांनी व्यक्त केलं. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची NEFT आणि RTGS online प्रणाली हॅक करून सायबर चोरट्यांनी 3,70,64,742 रुपये लंपास केले आहेत. बँक व्यवस्थापकांनी याची तक्रार पोलिसांच्या सायबर गुन्हे विभागाकडे केली आहे. पोलिसांनी यावर तातडीनं कारवाई करत आतापर्यंत 1 कोटी 32 लाख रुपये परत मिळवून देण्यात यश मिळवलं आहे. सर्व रक्कम हरियाणा इथं बँक खात्यावर वळती झाल्याचं तपासात समोर आलं आहे. राज्यात जीबीएसचे आतापर्यंत 203 रुग्ण आढळले असून त्यातील 176 रुग्णांना जीबीएसचं निदान झालं आहे. आतापर्यंत जीबीएसमुळे 8 जणांचा मृत्यू झाला आहे. राज्यभरात 109 जीबीएस रुग्णांना उपचार करून घरी सोडण्यात आल्याचं आरोग्य विभागानं म्हटलं आहे.
ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित प्रभाकर कारेकर यांचं काल रात्री प्रदीर्घ आजारानं MUMBAI इथं त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. ते 80 वर्षांचे होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सत्राची सांगता. आयकर कायदा सोपा करणारं नवीन आयकर विधेयक लोकसभेत सादर. वाळू माफियांवर मकोका लावण्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे संकेत. ६५ वर्षांवरच्या रिक्षा आणि टॅक्सी चालकांना निवृत्ती सन्मान योजनेअंतर्गत 10,000 रुपये सन्मान निधी दिला जाणार. आणि माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची CONGRESS च्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया रात्री 8:05. नमस्कार.